उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळू नये म्हणून आमदार पात्र ठरवले का? राहुल नार्वेकरांनी दिलं उत्तर. म्हणाले, शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाबाबत नार्वेकरांनी ठाकरे आणि शिंदे गटातील आमदारांना पात्र ठरवलंय, तर खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निर्वाळाही त्यांनी दिलाय. यातच आता उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीमुळे ठाकरे गटातील आमदारांना अपात्र करण्यात आलं नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यावर नार्वेकरांनी मोठं विधान केलंय. विधानसभा अध्यक्ष म्हणून अपात्रतेच्या प्रकरणावर निर्णय घेत असताना त्यांचे राजकीय परिणाम काय होतील हे पाहणं माझ्यासाठी क्रमप्राप्त नव्हतं. माझ्यासाठी संविधान, विधानसभा नियम आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश क्रमप्राप्त होते. या सर्वांचा विचार करून मी हा निर्णय घेतलाय. या निर्णयातून कोणाचं राजकीय नुकसान झालं असेल तर त्याला विधानसभा अध्यक्षांना जबाबदार धरू शकत नाहीत. ज्या लोकांना यांचे राजकीय भांडवल करायचं होतं ते दुर्दैवाने होत नसेल त्यासाठी मी निश्चितपणे जबाबदार नाही. विधानसभा अध्यक्षांची भूमिका राजकारण सोडून असते, त्याकडे राजकीय स्कोप म्हणून पाहणं अन्यायकारक आहे. माझ्या निर्णयाचे सर्वांकडून स्वागत होईल असं वाटलं होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. मात्र बहुतांश लोकांकडून माझ्या निर्णयाचं स्वागत झालं असं नार्वेकर यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. दरम्यान मी व्हीप ज्यांनी लागू केला त्यांना राजकीय पक्षाचं पाठबळ होतं का, तो लागू केल्यानंतर तो सर्व आमदारांपर्यंत पोहोचलाय का, या बाबींचं निरीक्षण केलं. व्हीप लागू करण्याचा अधिकार भरत गोगावले यांना होता, त्यानुसार मी निर्णय घेतला. एखाद्या व्हीपची अंमलबजावणी किंवा त्या व्हीपच्या विरोधात मतदान झालंय हे त्यातून दिसून येऊ शकतं. व्हीप बजावल्याची माहिती पक्षातील आमदारांपर्यंत योग्यरित्या पोहोचवली गेली पाहिजे असंही नार्वेकर म्हणाले.